पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा यंदाचा प्रतिष्ठेचा आणि मानाचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक राम रेड्डी यांना जाहीर झाला.
सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी आणि ऋणानुबंध असणाऱ्या महनीय व्यक्तीला जीवनगौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो. यंदाच्या वर्षी या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी उद्योजक राम रेड्डी हे ठरले आहेत. रोख 51,000 रुपये, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. गुरुवारी 1 ऑगस्ट रोजी विद्यापीठाचा 20वा वर्धापन दिन समारंभ साजरा होणार आहे. सकाळी 8 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडणार आहे. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा या वर्षीचा प्रतिष्ठेचा व मानाचा जीवन गौरव पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. श्री राम रेड्डी, व्यवस्थापकीय संचालक, बालाजी अमाइन्स, सोलापूर. तसंच हा जो पुरस्कार आहे, हा पुरस्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या वर्धापन दिनी हा दरवर्षी दिला जातो आणि हा पुरस्कार अशा व्यक्तींना दिला जातो जे सोलापूर ही जन्मभूमी, कर्मभूमी व सोलापूरशी ऋणानुबंध असणाऱ्या माननीय व्यक्तीस हा जीवनगौरव हा प्रतिष्ठेचा पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केला जातो.
या पत्रकार परिषदेला कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, जनसंपर्क अधिकारी राहुल वंजारे, डॉक्टर अंबादास भास्के आदी उपस्थित होते.